खुशखबर, खुशखबर, खुशखबर! हैदराबाद येथील प्रसिद्ध हकीम अत्ताउल्ला खान यांचं जालना शहरात प्रथमच एक दिवसीय आरोग्य तपासणी शिबिर. या शिबिरामध्ये अनेक आजारावर तपासणी. डॉक्टर अत्ताउल्ला खान हे हैदराबाद येथील प्रसिद्ध हकीम असून आजपर्यंत अनेक रुग्णांना त्यांनी बरं केलंय. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी शिबिरास भेट देऊन आरोग्य तपासणी करावी. दिनांक 19 जुलै 2025 रोजी शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. स्थळ सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलाव जवळ, जुना जालना. अधिक माहितीसाठी 9900666495 किंवा 7795414139 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा.